तर तुम्हाला सुद्धा YouTuber व्हायचं आहे, परंतु तुम्हाला कळत नसेल की YouTubeवर नक्की सुरुवात कशी करावी, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण YouTubeच्या खूप साऱ्या बेसिक गोष्टी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, जसं की YouTubeवर सुरुवात कशी करू शकतो किंवा YouTubeवर सुरुवात करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची गरज लागणार आहे किंवा YouTubeवरती आपला व्हिडिओ बनवून कसा अपलोड करू शकतो, अशा बऱ्याचशा YouTubeच्या बेसिक गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही खरोखर एक नवीन YouTuber असाल किंवा YouTuber बनण्याचा प्रयत्न करत असाल तर आजचा हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील आणि तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला सुद्धा भेटतील. तर चला मग जास्त टाइम न घेता या आजच्या व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर कसं आहे मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही YouTubeवर येताय आणि YouTubeवर आल्यानंतर तुम्ही काम करायला सुरुवात करताय, त्यावेळी YouTubeकडनं तुम्हाला सुरुवातीला खूप साऱ्या कॅटेगरी दिलेल्या असतात, म्हणजे खूप सारे तुम्हाला विषय दिलेले असतात. त्यातला एक विषय तुम्हाला सिलेक्ट करायचा असतो, म्हणजेच एक कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची असते. आता YouTubeने कोणकोणत्या कॅटेगरी दिलेल्या असतात, तर जसं की टेक चॅनल ही एक कॅटेगरी झाली, तसा ब्लॉगिंग असेल, कुकिंग असेल, अर्निंग असेल, अनबॉक्सिंग असेल, एज्युकेशन असेल, गेमिंग असेल किंवा डान्सिंग असेल, अशा वेगवेगळ्या कॅटेगरी YouTubeने आपल्याला दिलेल्या असतात. त्यातली एक कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तुम्ही अशी एक कॅटेगरी सिलेक्ट करा ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त नॉलेज असेल आणि तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये एकदम कम्फर्टेबल असेल, म्हणजे तुम्ही तुमच्या कॅटेगरीमध्ये बिलकुल बोर होणार नाही व्हिडिओ बनवायला. अशी एक तुमच्या आवडीची कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या कॅटेगरीवरती व्हिडिओ बनवून अपलोड करायचे आहेत. आता इन केस तुम्ही कुकिंग ही कॅटेगरी सिलेक्ट केली, आता कुकिंग ही कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुकिंगवरती व्हिडिओ बनवून अपलोड करायचे आहेत. आता व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला कोणकोणत्या गोष्टींची गरज लागू शकते. आता तुम्ही कॅटेगरी तर सिलेक्ट केली, कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत, तर व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या सुरुवातीला गोष्टींची गरज लागू शकते हे आपण बघून घेऊया. तर मित्रांनो सुरुवातीला तुमच्याकडे एक स्मार्टफोन असायला हवा. आता आजकाल स्मार्टफोन तर सगळ्यांकडेच असतो, तर तो स्मार्टफोन तुमच्याकडे सुद्धा असू शकतो. तर स्मार्टफोन झाल्यानंतर तुम्हाला एक वायरलेस माईकची गरज लागणार आहे. आता वायरलेस माईकची का गरज लागणार आहे, कारण ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बनवता, व्हिडिओमध्ये ज्यावेळी तुम्ही बोलता, ज्यावेळी एक्सप्लेन करता, त्यावेळी तुमचा जो व्हॉइस आहे हा व्हॉइस एकदम क्लिअर असायला पाहिजे. जर तुमचा व्हॉइस जर चांगला नसेल, मग चांगला असेल पण तुमचा जर व्हॉइस जर क्लिअर येत नसेल, तर तुमच्याकडे माईक नसेल तर व्हॉइस क्लिअर येणार नाही. आणि मग काय होऊ शकतं, तुमची जी ऑडियन्स आहे, जे तुमची व्हिडिओ बघणार आहे, त्यांना जर तुमचा व्हॉइसच जर व्यवस्थित ऐकायला आला नाही तर तुमचा व्हिडिओ कोणी बघणार नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्ही एक माईक सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. अगदी दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत वायरलेस माईक भेटतात Amazon वरती, तर तो तुम्ही घ्या. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला एक ट्रायपॉडची सुद्धा गरज लागणार आहे. ट्रायपॉड सुद्धा तुम्हाला तीनशे रुपयापर्यंत तीनशे चारशे रुपयापर्यंत Amazonवर भेटतो. अशा तुम्हाला सुरुवातीला तीन गोष्टींची गरज लागणार आहे. ह्या तीन गोष्टी असल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा पहिला व्हिडिओ मित्रांनो बनवायचा आहे. आता पहिला व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे तुम्हाला एक टॉपिक घ्यायचा आहे. तर टॉपिकवरती तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचा आवडीचा असेल तो टॉपिक सुरुवातीला सुरुवातीला घ्या. टॉपिक घेतल्यानंतर तुम्हाला त्या टॉपिकवर रिसर्च करायचा आहे, माहिती जमा करायची आहे. माहिती जमा केल्यानंतर तुम्हाला स्क्रिप्ट बनवायची आहे. स्क्रिप्ट बनवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या स्क्रिप्टवरती थोडा बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे प्रॅक्टिस करायची आहे. जोपर्यंत तुमचा परफेक्ट स्क्रिप्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि एकदा तुम्हाला वाटलं की आता मी ह्या स्क्रिप्टवरती व्हिडिओ बनवू शकतो, मग त्यानंतर तुम्ही तुमचा पहिला व्हिडिओ हा शूट करा. शूट झाल्यानंतर मग मित्रांनो काय करायचंय, तुम्हाला जर एडिटिंगची गरज वाटली तर तुम्ही एडिटिंग करा. आता एडिटिंग करण्यासाठी तुम्ही बघू शकता खूप सारे ॲप आहेत, जसं व्ही एन ॲप झाला, इनशॉट झाला, क्राईम मास्टर झाला, ह्याचा तुम्ही उपयोग करू शकता, म्हणजे यूज करू शकता आणि तुमची व्हिडिओ ही एडिटिंग करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये एकदा तुमची व्हिडिओ एडिटिंग झाली का मग काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा पहिला व्हिडिओ हा YouTubeवरती अपलोड करायचा आहे. आता YouTubeवरती तुम्ही तुमचा पहिला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर खूप साऱ्या YouTuबरांची काय सुरुवातीलाच अपेक्षा असते की मला पहिल्या व्हिडिओमधनं दहा हजार व्ह्यूज येतील, पंधरा हजार व्ह्यूज येतील किंवा एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर मित्रांनो असं नाहीये. सुरुवात तुम्ही ज्यावेळी तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करताय तर असं नाही की तुम्हाला प्रत्येक वेळी व्ह्यूज येतीलच. इन केस जर तुम्हाला व्ह्यूज नाही आला तर तुम्हाला डिमोटिवेट व्हायचं नाहीये. कारण का एखाद्या वेळी तुम्ही एखाद्या फील्डमध्ये ज्यावेळी काम करताय तर तुम्हाला लगेच सक्सेस भेटेल असं नाही. काही वेळेला तुम्हाला खूप वेळा प्रयत्न करावे लागतील, खूप दोन तीन महिने किंवा चार पाच महिने लगातार व्हिडिओ बनवावे लागतील, त्यानंतर तुम्हाला सुद्धा सक्सेस भेटू शकते. तर असं नाहीये. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमच्या कामावरती म्हणजे YouTubeवरती तुम्हाला फोकस ठेवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला हप्त्यामध्ये निदा-, निदान दोन तरी व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. आता दोन व्हिडिओ का हप्त्यामध्ये अपलोड करायचे आहे, कारण एखाद्या वेळी जर तुमचा, अ, सुरुवातीचा जर व्हिडिओ जर ट्रेंडिंगला नाही गेला, जर तुमची सुरुवातीचे व्हिडिओ जर कोणी बघितलीच नाही तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बनवायचा सोडायचा नाही. तुम्हाला काय करायचं, लगातार हप्त्यामध्ये दोन व्हिडिओ अपलोड करायचे. जर तुम्ही लगातार काम करत गेला तर YouTubeला सुद्धा समजून जातो की हा YouTuber खरोखर खूप मेहनत करत आहे. मग तुमच्या जे व्हिडिओ असतात हे YouTube जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा एक दीड महिन्यानंतर तुम्ही लगातार काम करत गेला तर तुमची एखादी व्हिडिओ अशी येते की ती ट्रेंडिंगला म्हणजे जास्त प्रमाणात लोकं बघतात, मग त्यावेळी सुद्धा तुमचा फेस जो असतो ते लोकांपर्यंत जास्त प्रमाणात जाईत असतो. आणि एकदा लोकं तुम्हाला बघायला सुरुवात केली का नंतर मग तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर सुद्धा वाढत असतात आणि मग नंतर तुमचा हळूहळू चॅनल हा ग्रो होत असतो. त्याच तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही शॉर्ट व्हिडिओचा पण सुद्धा यूज करू शकता. शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तुमच्या YouTube चॅनलवरती डेली अपलोड करू शकता. म्हणजे रोज दिवसातनं एक तरी शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या YouTube चॅनलवर जर अपलोड केली तर नक्कीच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचा सुद्धा खूप हेल्प भेटू शकते तुमचा चॅनल ग्रो होण्यासाठी, तुम्हाला चॅनलवर जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळवण्यासाठी. तर तिथून सुद्धा तुम्ही शॉर्ट व्हिडिओमधनं सुद्धा अर्निंग करू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ जर डेली अपलोड करत राहिला तर तुम्हाला नक्कीच सक्सेस ही म्हणजे जो तुमचा चॅनल ग्रोथ आहे ते लवकरात लवकर होत जाईल आणि तुम्हाला नक्की लवकरात लवकर सक्सेस भेटेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही YouTubeवर सुरुवात करू शकता आणि एक सक्सेसफुल YouTuber बनू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन YouTuberसाठी आपण ह्या वेगवेगळ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, नक्की जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.